हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S stray vacancy round आठचा cut off काय आलेला आहे आपण ते डिस्कस करणार आहोत. त्यानंतर पुढच्या राऊंडचे अपडेट काय आहेत आपण ते पाहू. त्यानंतर दोन बी एम एसचे कॉलेजेस आहेत जे की ते येऊ शकतात, आता ते कॉलेजेस कोणते आहेत आपण ते डिस्कस करणार आहोत. त्यानंतर आता जो आठवा राऊंड झालेला आहे यामध्ये सीट्स कॅन्सल झालेले आहेत, त्याचे त्या सीट्सचे काय होईल आपण ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर ओव्हरऑल सर्व स्टेप बाय स्टेप पाहू आणि मोस्ट इम्पॉर्टंट आत्ताच क्लिअर करतो गाईज, सेंट्रल गव्हर्नमेंटनं परत डेट वाढवलेली आहे, तर काउन्सिलिंग ही पंधरा जानेवारी ते वीस जानेवारीच्या आत संपेल. ज्या विद्यार्थ्यांचे डिपॉझिट आहे त्या विद्यार्थ्यांना वेट करावंच लागेल, कारण की तुमचे डिपॉझिट या काउन्सिलिंग नंतर रिफंड होते, ते देखील तुम्हाला एक डेट दिली जाते. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आजचा टॉपिक? आता आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे? पंच्याऐंशी टक्के B M S and B H M S stray vacancy round आठचा cut off आपण डिस्कस करणार आहोत कॅटेगरी वाईज. त्यानंतर पुढच्या राऊंडचे अपडेट काय आहेत आपण ते देखील पाहू. त्यानंतर बी एम एस साठी दोन नवीन कॉलेजचे चान्सेस आहेत येण्याचे, आपण ते पाहू. त्यानंतर B P T H चे न्यू रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे, त्याच्यात थोडक्यात इन्फॉर्मेशन देईल तुम्हाला. यानंतर B M S B H M S चे एक्सपेक्टेड रिमेनिंग सीट्स किती राहिलेले आहेत मी तुम्हाला ते शेअर करेल. ओके, सो गाईज आपण आता category wise cut off discuss करू. ओके, आलं लक्षात? So guys stray vacancy round आठ चा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. ओपनसाठी तीनशे चौतीस, एस सी कॅटेगरी तीनशे चोवीस, एस टी कॅटेगरी दोनशे एकोणसाठ, व्ही जे कॅटेगरी तीनशे अठ्ठावीस, एन टी वन तीनशे तेवीस, एन टी टू तीनशे एकोणतीस, त्यानंतर एन टी थ्री तीनशे एकोणतीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे तेवीस, एस ई बी सी तीनशे बावीस आणि ई डब्ल्यू एस एक साधारणतः तीनशे चौतीस. हा होता B M S stray vacancy राऊंडचा आज स्ट्रे वॅकन्सी राऊंड आठचा कट ऑफ. आलं लक्षात? आलंच तुम्हाला समजलं? आता आपण काही नोट्स आहेत मी तुम्हाला ते क्लिअर करतो. ठीक आहे. फर्स्ट गाईज अगोदर सांगतो तुम्हाला, सेंट्रल गव्हर्नमेंट डेट आहे ना ऑलवेज एक्सटेंड करत आहे. ऑलवेज आतापर्यंत तीन वेळेस डेट वाढवण्यात आलेली आहे. सो लास्ट इयर आता गेल्या वर्षीची जी काउन्सिलिंग होती आपली दोन हजार तेवीसची, त्या टायमाला आहे ना जानेवारीच्या एंड पर्यंत काउन्सिलिंग चालली होती, कारण की शेवटच्या जागा राहिल्या होत्या, आणखी काही जागा राहिल्या होत्या ते कोर्टा थ्रू भरून घेतल्या गेलेल्या आहे. ओके, सो या वर्षी देखील दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग आहे ना एक साधारणतः पंधरा ते वीस जानेवारीच्या आत संपून जाईल. पंधरा ते वीस जानेवारीच्या आत दोन हजार चोवीसची काउन्सिलिंग संपून जाईल. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोट पहा, दोन बीएमएस चे कॉलेज पॉसिबल आहेत येण्याचे, दोन नवीन बीएमएस चे कॉलेज त्यांनी सांगितलेलं आहे पंचवीस दोन हजार चोवीस किंवा पंचवीस. आता पंचवीसची काउन्सिलिंग नंतर सुरू होईल, पण आता शेवटचे राऊंड राहिलेले आहेत, काही सीट्स कॅन्सल झालेले आहेत, ते मी तुम्हाला सांगेलच. तर या काउन्सिलिंगमध्ये होऊ शकतात आताच्या ऍड, नाहीतर मग पुढच्या वर्षीच्या म्हणजेच आपल्या दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगमध्ये ऍड होऊ शकतात. कॉलेजेस सांगतो तुम्हाला, ठीक आहे. फर्स्ट आदर्श आयुर्वेदिक कॉलेज जे की सांगलीचं कॉलेज आहे. यानंतर श्रेयस आयुर्वेदिक कॉलेज जे की साताऱ्याचे कॉलेज आहे. या दोन्ही कॉलेजचे सर्व काम झालेले आहेत, हॉस्टेलचे काम सुरू आहेत, त्यांना परमिशन देखील भेटलेली आहे. पण ते कधी ऍड होणार आहेत दोन हजार पंचवीसला, ते आता होतील का नेक्स्ट काउन्सिलिंगला होतील याचे आतापर्यंत कुठलेही अपडेट आले नाहीयेत. पण सीईटी सेल कडून काय अपडेट होते, एकतीस डिसेंबरला सर्व काउन्सिलिंग संपणार होती, पण बीपीटीएचच्या काउन्सिलिंगमुळे सर्व डेट एक्सटेंड झालेल्या आहेत. बीएमएस चे देखील पुढचे राऊंड होऊ शकतात, आत्ताच क्लिअर होतो तुम्हाला, ठीक आहे. त्यामुळे जर ते नवीन कॉलेज आले तर वेटिंग विद्यार्थी लागू शकतात, ठीक आहे. आलं लक्षात? आता काही नोट्स आहेत, मी तुम्हाला क्लिअर करतो. Okay, so guys medium of seats. आता मीडियम आहे ना, जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. आता आठव्या राऊंडला आहे ना काही जागा कॅन्सल झालेल्या आहेत, काही विद्यार्थ्यांनी जॉईन केलेली नाहीये, हे कन्फर्म आहे, सांगतो आताच तुम्हाला सांगतो, कारण की खूप कॉलेजशी कॉन्टॅक्ट झालेला आहे. तर या ठिकाणी सीट्स रिमेनिंग राहिलेल्या आहेत. पण कॉलेजनं काय सांगितलेलं आहे, कॉलेजनं सांगितलेलं आहे की जोपर्यंत सीईटी सेल कडून कुठलीही नोटीस येत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारची प्रोसेस करू शकत नाही. त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे कॉलेजनं, आलं लक्षात? ठीक आहे. पण मे बी आपण आपल्याला आहे ना मंडे पर्यंत वाट बघायची आहे. मंडे पर्यंत जर कुठल्या प्रकारची नोटीस आली तर चांगलंच आहे, जर नाही आली तर ऍडमिशन आहे ना कॉलेजच्या डिसिजनवरती राहील, ते कोणाला द्यायचे की न द्यायचे, की स्पॉट राऊंड घ्यायचा, मी तुम्हाला पुढे सांगेलच, ठीक आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा, नेक्स्ट नेक्स्ट राऊंड अपडेट. आता पुढचे जे राऊंडचे अपडेट आहेत पुढच्या दोन ते तीन दिवसात समजून जातील तुम्हाला, दोन ते तीन दिवसात, ठीक आहे. कारण की कट ऑफची डेट कट ऑफची डेट काय होती, एकतीस बारा दोन हजार चोवीस, एकतीस बारा दोन हजार चोवीस, पण ती पब्लिश झालेली नाहीये, कारण की सीट्स शिल्लक राहिलेल्या आहेत, त्यामुळे काउन्सिलिंगची डेट ही वाढलेली आहे आणि शंभर टक्के वाढणार आहे, आता सांगतो, कारण की गेल्या वर्षी देखील वाढली होती तर या वर्षी देखील वाढणार आहे. तर पंधरा ते वीस जानेवारी पर्यंत हा शेवटचा राऊंड असेल तुमचा, सर्व प्रकारची काउन्सिलिंग वीस जानेवारी, पंधरा ते वीस जानेवारीच्या आत कधीही संपून जाईल. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा, लॉट्स ऑफ सीट्स अवेलेबल. जर जास्त जागा शिल्लक राहिल्या, लाईक शं किती ऐंशी ऐंशीच्या वरी जागा शिल्लक राहिल्या किंवा नवीन कॉलेज आले किंवा नवीन कॉलेज आले तर पुढचा आठ नववा राऊंड कंडक्ट होईल, म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंड नववा हा राऊंड देखील कंडक्ट होऊ शकतो. कशा कोणत्या सिनारिओमध्ये जर जास्त शिल्लक राहिल्या, एक साधारणतः सत्तर ऐंशी नव्वद अशा जागा शिल्लक राहिल्या किंवा नवीन कॉलेज आले तर नववा राऊंड कंडक्ट होईल. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा, पुढची नोट, लो सीट्स रिमेनिंग. आता जर कमी जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, आता समजा कमी जागा शिल्लक राहिल्या तर आहे ना स्पॉट राऊंड होईल, स्पॉट राऊंड होईल. अदरवाईज स्पॉट राऊंडचे कुठल्याही प्रकारचे अपडेट आले नाही तर कॉलेज आहे ना डायरेक्टली ऍडमिशन घेईल, पण हाय बजेटमध्ये, बीएमएस असेल किंवा बीएचएमएस असेल, हाय बजेटमध्ये कॉलेज तुमच्याकडून ऍडमिशन घेईल, म्हणजे तुमचं ऍडमिशन घेईल. तुम्ही जेवढे पैसे जास्त देताल तेवढं तुमचं ऍडमिशन कन्फर्म होईल. आलं लक्षात? कारण की तुम्हाला आता सांगतो, मुंबईसारख्या सिटीमधले मुंबईसारख्या सिटीमध्ये दोन दोन जागा स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहा सात पर्यंत शिल्लक होत्या. तर गाईज तुम्हीच एक्सपेक्ट करा की काउन्सिलिंग कितीपर्यंत वाढलेली आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा. पुढचा टॉपिक आहे किती सीट्स राहिलेले आहेत आपण ते पाहू. Okay, so guys expected B M S साठी सीट्स आहेत ना वीस ते सत्तावीस सीट्स राहिलेल्या असतील, राहू शकतात वीस ते सत्तावीस, कॅन्सल not join मध्ये. ठीक आहे. यानंतर बीएचएमएस च्या सीट्स किती असू शकतात? बावीस ते एकोणतीस, बीएचएमएस च्या बावीस ते एकोणतीस एवढ्या सीट्स असू शकतात. ठीक आहे. त्यानंतर आता हे तुम्हाला बीएमएस बद्दल मी क्लिअर कर केलं. आता आपण मी तुम्हाला काही थोडक्यात इन्फॉर्मेशन सांगणार आहे बीपीटीएच बद्दल, कारण की बीपीटीएचच्या जागा शिल्लक राहिल्यामुळे नवीन रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत बीपीटीएच. जर विद्यार्थ्यांना आता देखील बीपीटीएच करायचा असेल आणि त्यांनी रजिस्ट्रेशन केलं नसेल तर हे रजिस्ट्रेशन करून तुम्ही बीपीटीएच ला ऍडमिशन घेऊ शकता, कारण की बीपी बीपीटीएचच्या खूप जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. ठीक आहे. सो गाईज पुढचा टॉपिक काय आहे? B P T H B O T H new registration all updates seats remaining राहिलेले आहेत, त्याच्यामुळे नवीन अपडेट आलेले आहेत, मी तुम्हाला ते शेअर करतो. ठीक आहे. फर्स्ट फर्स्ट काय आहे? न्यू रजिस्ट्रेशन. ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही अशा विद्यार्थ्यांना एक एक दोन हजार पंचवीस ते तीन एक दोन हजार पंचवीस संध्याकाळी अकरा पर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. हजार रुपयाची पेमेंट असते, ते तुम्हाला पेमेंट करायचे आहे आणि डॉक्युमेंट्स या तारखेच्या आतच तुम्हाला अपलोड करायच्या आहेत. ठीक आहे. यानंतर पुढची स्टेप पहा. जी विद्यार्थी रजिस्ट्रेशन नवीन करतील त्या विद्यार्थ्यांची लिस्ट आहे ना ए सहा एक दोन हजार पंचवीसच्या दरम्यान लागून जाईल, सहा एक दोन हजार पंचवीस ला लागून जाईल. ठीक आहे. यानंतर सीट मॅट्रिक्स जे आहे सहा एक दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी येईल सीट मॅट्रिक्स, म्हणजे बीपीटीएस साठी किंवा बीओटीएस साठी जागा किती शिल्लक राहिले त्याचं सीट मॅट्रिक्स एक साधारणतः सहा एक दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी भेटून जाईल तुम्हाला. चॉईस फिलिंग, आता चॉईस फिलिंग कोणती आहे? ज्या त्या ज्या ठिकाणी सीट शिल्लक आहे त्याची चॉईस फिलिंग आहे. चॉईस फिलिंग सात एक दोन हजार पंचवीस ते आठ एक दोन हजार पंचवीस संध्याकाळी अकरा पर्यंत विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायची आहे बीपीटीएच बीओटीएच. आलं लक्षात? आणि इन केस यामध्ये या सिनारिओमध्ये जर बीएमएसचं नवीन कॉलेज आले तर त्याचे देखील अपडेट भेटतील तुम्हाला. ठीक आहे. यानंतर ऍडमिशनची डेट आहे ना दहा एक दोन हजार पंचवीस ते बारा एक दोन हजार पंचवीस ही तुमची ऍडमिशन डेट असेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आणि गाईज बीएमएस चे राऊंड होऊ शकतात, कारण की बीएमएस ची काउन्सिलिंग ही एक साधारणतः आपल्या या महिन्याच्या एंडिंगपर्यंत कधीही संपून जाईल. ठीक आहे, आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल कमेंटमध्ये विचारा मला, आणि कॉल तर शक्यतो करू नका, कारण की कुणाचाही कॉल उचलण्यात येत नाहीये. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय भेटेल. मॅनेजमेंटचे ॲडमिशन सुरू आहे, रिमेनिंग सीट्स राहिलेले आहेत. जर पुढच्या नेक्स्ट तीन दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे अपडेट आले नाही तर तुम्ही डायरेक्टली ॲडमिशन घेऊ शकतात ज्या ठिकाणी सीट्स अवेलेबल आहेत. आलं लक्षात? पण हाय बजेट असेल, ठीक आहे. का अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. ठीक आहे, सो बाय गाईज.